मीडिया असेल किंवा प्रिंट मीडियापेक्षा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, जे दाखवायचं नाही ते दाखवायचं आणि परत बाकीचं जे सोशल आहे ते राहिलं दाखवायचं, असं असं हे सगळं जे चाललंय हे चुकीचं आहे. आणि त्यामुळे जातीवादाचं हे जर आता पगडा बसायला लागलाय तो चुकीचा आहे. सगळ्यांनी आपण आणि नलवडे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण शाहू महाराजांच्या नगरीत जन्माला आलोय. सोशल आपल्या इथे सांगायची गरज नाही शाहू महाराजांचं कार्य काय आहे. हे सगळं असताना देखील आपण तिथून हा उठाव अशा प्रकारचा करायला पाहिजे. आता येणाऱ्या निवडणूक आहे, निवडणुकीत आपण का सांगत नाही कॉर्नर सभा घेऊ की आपण पैसे घेऊ नका, आपण कुणाचं काय हे लालूचीला बळी पडू नका, आपण सांगायला पाहिजे पडवून. साहेब, अशा प्रकारची कमिटी करायला पाहिजे. आता हे जो निवडणूक आल्या त्या निवडणुकीमध्ये हे मांडायला पाहिजे. आपण सोशल म्हणून, सामाजिक कार्य म्हणून जनतेपर्यंत आपण जायला पाहिजे असं मला वाटतंय. म्हणून आज आपण जो ठराव केलेला आहे त्या ठरावाला माझा संपूर्ण पाठिंबा आहे. मी स्वतः या हल्ल्याचा निषेध करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.